महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आता जवळपास शांत झाली आहे आणि सगळ्यांचं लक्ष लागलंय ते म्हणजे 23 नोव्हेंबरकडे, ज्या दिवशी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024चा निकाल समोर येणार आहे. यंदा 30 वर्षात पहिल्यांदा 65% अधिक मतदान झालंय. तर मतदानोत्तर चाचण्यांमध्ये म्हणजेच एक्झिट पोलमध्ये राज्यात Mahayuti ची सत्ता स्थापन होऊ शकते असाही अंदाज वर्तवण्यात आलाय. जाहीर झालेल्या एक्झिट पोलनुसार युती किंवा आघाडीला अपक्ष व लहान पक्षांची गरज भासणार आहे. त्यामुळे आता अपक्ष आमदारांची जुळवाजुळव करण्यास राज्यभरात सुरुवात झाल्याचं दिसून येतंय. दरम्यान यावरूनच आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी पक्षाची भूमिका स्पष्ट केली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी एक्सवर याबाबत एक पोस्ट केली आहे. ते म्हणाले की जर उद्या महाराष्ट्रात सरकार स्थापन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला कोणत्याही पक्षाला किंवा आघाडीला पाठिंबा देण्यासाठीचं संख्याबळ मिळालं तर आम्ही जो कोणी सरकार बनवू शकतो त्याच्यासोबत राहण्याचा निर्णय घेऊ. आम्ही सत्ता निवडू, आम्ही सत्तेत राहायला निवडू, असं ट्विट प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. दरम्यान विधानसभा निवडणुकीत कुठल्याही एका पक्षाला बहुमत मिळण्याची सध्या तरी चिन्ह दिसत नाहीयेत. निकालानंतर राज्यात राजकीय खिचडी होऊ शकते, राज्यात प्रादेशिक पक्ष निर्णायक भूमिकेत राहू शकतात, असं भाकीत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलं होतं. दरम्यान यालाच काहीसं अनुसरून बच्चू कडू यांनी सुद्धा काल अपक्ष आणि लहान पक्षांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची ठरू शकते आणि Mahayuti ला किंवा महाविकास आघाडीला अपक्षांची गरज भासू शकते असं म्हटलं होतं. इतकंच नाही तर Mahayuti किंवा महाविकास आघाडी नव्हे तर अपक्ष किंवा लहान पक्ष हेच सत्तेत समाविष्ट होऊ शकतात असंही बच्चू कडू यांनी म्हटलं होतं. महाराष्ट्रातील 288 जागांपैकी किमान 100 जागा राष्ट्रवादीचे शरद पवार गट, अजित पवार गट व शिवसेना शिंदे गटाकडे जातील, तर उर्वरित 188 भागांमध्ये भाजप, काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट व इतर पक्षांचा समावेश असेल. सरकार स्थापनेसाठी कुठल्याही एका पक्षाला बहुमता एवढ्या जागा मिळणार नाहीत, त्यामुळे राष्ट्रीय पक्षांना सत्ता स्थापनेसाठी प्रादेशिक पक्षांवर अवलंबून राहावं लागेल. भाजप व काँग्रेसला बाहेर ठेवून इतर पक्षांनी एकत्र येत महाराष्ट्रात सत्ता स्थापन करण्याचा प्रयोग देखील होऊ शकतो. त्यामध्ये जुळवाजुळव करण्यात खासदार सुप्रिया सुळेंची भूमिका महत्त्वाची असेल असंही मत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी दिलं होतं. दरम्यान आता ही सगळी जुळवाजुळव होणार का, राज्यात कुणाचं सरकार स्थापन होणार याविषयीचे अपडेट समोर येण्यासाठी आपल्याला सुद्धा 23 नोव्हेंबरची वाट पाहायची आहे. आणि याच 23 नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे सगळे लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी आपण loksatta च्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. पाहत रहा loksatta live.